ते
हा नमस्कार, मी संघर्षोद्धर अ, संतोष कोल्हेपाटील, टी व्ही बुलंद सेनेचे मुख्य संपादक. सध्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौकाम चौकामध्ये आहे. अ, गौतम बुद्ध जी यांच्या आज भगवान अ, बुद्ध पौर्णिमेच्या निमित्त आमच्या पप्पूभाई आडेकर आणि चैत्रे जी आणि सर्व सम संपूर्ण जालना जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्त्याला, जनतेला कोटी कोटी शुभेच्छा आणि महामानवाला वंदन. तर अ, पप्पू भाई, तुम टी व्ही बुलंद सेना देखते चॅनल हमारा?
हां
कैसा है आपको?
हां नंबर एकवर चालतो तुम्ही.
अच्छा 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 बरं, मी जालना लोकसभेला उभा नाही राहिलो त्याचं कारण एकच आहे की पक्षाला जे राज्य केंद्रीय निवडणूक आयोगानं मान्यता द्यायची ती दिली नाही, त्यामुळं मी उमेदवारी दाखल नाही केली. उमेदवारी दाखल केली असती तर काय चित्र राहिलं असतं जालना लोकसभेत?
नाही, नंबर एकवर असते तुम्ही.
अच्छा, म्हणजे काय म्हणायचं अर्थ तुम्हाला?
खासदार झाले असते तुम्ही.
अच्छा अच्छा, बरं बरं, हे अं, तुमचं मत आहे मग.
जालन्याचे भावी खासदार झाले असते तुम्ही.
बरं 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 मग आता मग आ- म, आता तर चार जून निकाल लागणारच आहे, पण याच्यापुढे बुलंदसेना पार्टीने कशी वाटचाल करावी, तुम्हाला काय वाटतं?
हां हां बुलंदसेना पार्टीनं वाटचाल तर नंबर एक एक वर्ष वाटचाल चालू करावी अशी.
बरं, विधानसभेच्या निवडणुका आम्ही सोबत लढावा किंवा महाविकास आघाडीसोबत लढावा?
ते ते आता वेळेवर पहा ना, कोण महाविकास आघाडी येते का सो सोवाळावर लढावं का.
नाही, आता आमच्या पक्षातले प- आता ते पदाधिकारी म्हणतात की तुम्ही सोबत लढलं पाहिजे, पण आता अं, बघू आता अजून तर वेळ प्रसंग, पण आम्ही पण अं, आपण आम्ही घोषणा केली आता सव्वीस जानेवारीपासून आम्ही मुलाखत घ्यायला अं, जाहीर करून टाकलं एकदम, आणि त्याच्यामुळं क- काम तर करावंच लागणार ना.
हां हां वेळ लांब आहे ना. बरं बरं बरं. हां.
पण जालना शहराच्या विकासावर काय म्हणणं आहे तुमचं?
जालना शहर शहराच्या विकासावर काय आहे इकडं सम
बरं, कोणता पक्ष ॲक्टिव्ह सध्या जालना जिल्ह्यात?
आता काय पक्ष पक्ष सर्व.